आता बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुंबईकरांसंदर्भातली मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाल्याची माहिती सध्या मिळते. आज खरं तर चौथ्या टप्प्याचं हे मतदान होत आहे आणि दुसरीकडे मुंबईकरांचा मात्र खोळंबा झाल्याचं आपण पाहतोय. कल्याण ते कुर्ला दरम्यान ही वाहतूक विस्कळीत झाली आहे. गेल्या 10 मिनिटांपासून ही वाहतूक विस्कळीत आहे. तर कल्याण ते कुर्ला दरम्यान ही मध्य रेल्वेवरची जी वाहतूक आहे ती सध्या विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रवास करणाऱ्या सगळ्या प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. आज आपण पाहतोय चौथ्या टप्प्यासाठी 11 मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे, तर दुसरीकडे मुंबईकरांचे मात्र या ठिकाणी हाल होत आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, काय अधिकचे अपडेट्स? मध्य रेल्वेची ही वाहतूक विस्कळीत झाल्याचं कळतंय.
नक्कीच, सोमवार आहे, आठवड्यातला पहिला दिवस आहे आणि ऑफिसला जाणाऱ्यांचे खरंच हाल जे आहे ते या सिग्नल यंत्रणेच्या फेल्युअरमुळे झालेले बघायला मिळतात. अगदी 10 मिनिटांपासून हा गोंधळ आहे, कारण ठाणे येथे सिग्नल फेल्युअरमुळे अनेक गाड्यांचं वेळापत्रक जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. अगदी कल्याणपासून निघणाऱ्या ज्या गाड्या आहेत ठिकाणी विस्कळीत झाले होते. कल्याण ते कुर्ला दरम्यान ते
या संदर्भात बोलण्यासाठी जनसंपर्क अधिकारी स्वप्नील लीना आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. स्वप्नीलजी, आपण पाहतोय कल्याण ते कुर्ला दरम्यानची ही वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आज खरं तर आठवड्याचा पहिला दिवस आहे. कोणत्या कारणामुळे नेमकी ही वाहतूक विस्कळीत झाली आहे, काय?
ठाणे स्टेशनमध्ये सिग्नलिंग यंत्रणेमध्ये थोडासा बिघाड झालेला आहे, ज्याच्यामुळे ठाणे स्टेशनचे जे सगळे सिग्नल्स आहेत ते सध्या येत नाही आहेत. याच्यामुळे आपली मेन लाईनची सेवा ठाणे टू कल्याणच्या दरम्यानची आणि सोबतच आपली ट्रान्स हार्बरची सेवा थोडीशी सध्या लेट चाललेली आहे. प्रयत्न चालू आहेत, लवकरात लवकर याला आपण रिस्टोर करू.
अगदी नक्कीच स्वप्नीलजी, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची या ठिकाणी प्रवाशांची गर्दी झाल्याचं सुद्धा कळत आहे. मात्र किती वेळापर्यंत साधारणतः ही सगळी परिस्थिती नियंत्रणात येईल?
याचे जे प्रयत्न आहेत ते युद्ध पातळीवरती चालू आहेत. आपल्याला प्रयत्न असा आहे की लवकरात लवकर हे ठीक व्हायला हवंय, कारण हा फेल्युअर म्हणजे पूर्ण पॅनलवरती सगळे जे सिग्नल यंत्रणा असते, पूर्ण सगळ्या स्टेशनची जी सिग्नल यंत्रणा आहे ती काम करत नाहीये.
अगदी नक्कीच स्वप्नीलजी, धन्यवाद Saam TVशी बोलल्याबद्दल. तर साधारणतः किती वेळ लागेल ते सांगता येणार नाही असं या ठिकाणी जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी म्हटलेलं आहे. एकूणच मध्य रेल्वेची ही वाहतूक विस्कळीत झालेली आहे. कल्याण ते कुर्ला दरम्यान या ठिकाणी सगळ्या प्रवाशांचा त्यामुळे खोळंबा झालेला आहे आणि त्यामुळे सगळ्या या चाकरमान्यांनी, या सगळ्या प्रवाशांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं तर आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी आणि अगदी सकाळचीच ही वेळ आहे, ही वेळ खरं तर कामावर जाण्याची असते, त्याच वेळी वाहतुकीचा हा खोळंबा झाला.